चालणं बोलणं शिकले, पळणं खेळणं शिकले. बघता बघता नाना कला, नाना विद्या, नाना गुण त्यांना आत्मसात झाले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तब्बल सोळा सोळा भाषा संभाजीराजांना यायला लागल्या. मराठी येते, उर्दू येते, फारसी येते, कन्नड येते, तामिळ येते, मल्याळी येते, हिब्रू येते, पाली येते, संस्कृत सुद्धा संभाजीराजांना येते. राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र, प्रमादशास्त्र या सगळ्या शास्त्रांमध्ये संभाजीराजे तेच तर्र तरवेज झाले. नुसता बुद्धीचाच गुण नव्हे, पण त्याच वेळी काव्यगुण सुद्धा त्यांनी जोपासला. संभाजीराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषणम नावाचा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला. या बुधभूषणम नावाच्या ग्रंथामध्ये संभाजीराजे श्री गणेशाचं वर्णन करताना लिहितात, पद पदम पत्र समचरण जंग जिमी कनक करव कर नाभि ललित गभीर उदर लंबित विशाल वर वर दीर्घती मुंडी कर देत चारी फल एक दंतरु सुंड लवत हरी जात सकल मल. हे संभाजीराजांनी संस्कृत मधून श्री गणेशाचं केलेलं वर्णन आहे. नखशिखा, नायिका भेद, सात शतक यासारखे कैक ग्रंथ त्यांनी.